असं एक दत्तक्षेत्र, तेथील दत्त जयंतीमुळे लाखो भक्त व्यसनमुक्त झाले आहेत. कोणतं ते ठिकाण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. श्री गुरुदेव दत्त. आता फक्त 40 दिवस उरलेत दत्त जयंतीसाठी. दत्त जयंती फक्त एक तारीख नाही, ती आपल्या अंतकरणात जागृत होणार दत्तभक्तीची ज्वाला आहे. दत्तगुरूंचं नाम म्हणजेच सर्व संकटावरती रामबाण औषध. या दत्त जयंतीला श्रीपाद वल्लभ महाराजांना फक्त नमस्कार नाही, तर मन, वचन आणि कर्माने सेवा अर्पण करा. गाणगापुरात दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक झालं की परिस्थिती आणि संकट सगळं शांत होतं. दत्त जयंती हा दिवस आहे अहंकार विसरण्याचा आणि श्रद्धा शिवदत्त महाराजांच्या चरणी अर्पण करण्याचा. जगात कोणी साथ नसेल तरी श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत हे लक्षात ठेवा. दत्तात्रय जयंती महत्त्वाचा सणच. मार्गशीर्ष अग्रहायण महिन्यातील पौर्णिमेच्या रात्री पूर्णमासी साजरा केला जातो. याला दत्त जयंती असंही म्हणतात. 2025 मध्ये दत्त जयंती गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी येईल. श्री दत्त जयंती हा दिवस भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने इथूनच दत्त संप्रदायाला सुरुवात झाली आणि गुरु परंपरा उजळून निघाली. दत्त मंदिर गाणगापूर, औदुंबर, नरसोबाची वाडी, गिरनार व श्री क्षेत्र मोराळे, त्याचबरोबर असंख्य दत्त मंदिरामध्ये दत्तगुरूंचं नामस्मरण, भजन, 12 वाजता आरती व पाना म्हटली जातात. लाखो लोकांना व्यसनमुक्त करणारे क्षेत्र म्हणजे दत्त मंदिर मोराळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. या दत्त जयंतीला आम्ही श्री क्षेत्र मोराळे येथे असू. मोराळे येथील दत्त जयंती म्हणजे साक्षात स्वर्ग. दत्तगुरूंच्या दर्शनाचे ते क्षण तुम्हीही अनुभवू शकाल, म्हणून हे पवित्र क्षण मिस होऊ देऊ नका. दत्तगुरु परिवार पेजला आत्ताच फॉलो करा.